मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नक्कीच आपल्या कर्मावरती, आपल्या कार्यावरती आपला विश्वास असायला पाहिजे आणि आपले कर्मसुद्धा शुद्धच असायला पाहिजे, जे आपले हित करू शकतात आणि इतरांचे हितसुद्धा करू शकतात, ज्यामुळे इतरांचा लाभच होतो आणि आपलासुद्धा लाभ होतो. तर असेच कर्म, अशीच क्रिया, अशीच कृती आपली असायला पाहिजे. असेच विचार, असे शब्द असायला पाहिजे ज्यातून दुसऱ्यांना फायदाच होईल आणि आपल्यालासुद्धा फायदा होईल. म्हणजे अशीच दृष्टी असावी लाभकारी. मित्रांनो, अशी जर दृष्टी आपण ठेवली नाही, इतरांचे वाईट हो, स्वतःचाच लाभ हो, अशी जर दृष्टी ठेवली तर नक्कीच ती कृती ही उचित होणार नाही आणि त्या कृतीचे परिणाम आपल्याला वाईटच दिसतील. मित्रांनो, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वांनी आपले शरीर हे बनलेले आहे. जर आपण उचित कर्म करत गेलो तर कुठल्याही अपघातामध्ये, ॲक्सिडेंटमध्ये हे सर्व आजूबाजूचे घटकसुद्धा आपली मदत करेल. आपल्याला एखाद्या गाडीने अपघात झाला तर गाडीचा अपघात होता क्षणी आपण जरी पडलो तर ही भूमी आपल्याला मदत करेल, ती आपल्याला काही एक होऊ देणार नाही. म्हणून असे सर्वच तत्व आपली मदत करेल. पण आपली मदत जर दुसऱ्यांना होत असेल चांगल्या पद्धतीने आणि आपल्याला सुद्धा मदत चांगल्या पद्धतीने होत असेल, हितकारी दुसऱ्याच्या दृष्टीने आपण असू, आपल्याही दृष्टीने हितकारी असू, आपल्याही दृष्टीने लाभकारी आणि इतरांच्या दृष्टीने सुद्धा लाभकारी, असेच जर वर्तन, अशीच जर कृती, अशीच जर क्रिया, असेच जर कर्म जर आपले असेल तर हे तत्व, हा निसर्ग आपल्या मदतीला कुठल्याही घटनेमध्ये धावून येईल, आपल्याला काही एक होऊ देणार नाही. प्रचंड अशा पावसापासून, प्रचंड अशा कोल्हाळपासून, कुठल्याही अपघातापासून, कुठल्याही हानीपासून निश्चितच आपल्याला तो वाचवेल, तो काही होत होऊ देणार नाही. पण हे केव्हा होईल तर हे आपले चांगले कर्म असेल तरच. म्हणून कर्माला महत्त्व देणं हे खूप आवश्यक आहे. चांगले कर्म आपल्याकडून घडणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, याच पद्धतीने जीवनाला आपण बघणे शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.